मदतनीसांची दिवाळी गोड होणारच आहे. दिवाळीपूर्वीच आजपासूनच बघा अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये बोनस म दिवाळीचा जो बोनस आहे, दिवाळीत जी भाऊबीज आहे ती दोन हजार रुपये जमा होणार आहे. परंतु अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे की आम्हाला भाऊबीज नको, आम्हाला भाऊबीज नको, आम्हाला बोनस नको, आम्हाला पूर्ण आमचं जे मानधन आहे ते मानधनच आम्हाला भाऊबीज म्हणून भेट द्या. दोन हजार रुपयेमध्ये अगदी काहीसुद्धा होत नाही असं सेविकांनी मागणी केलेली आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनेने सुद्धा याची मागणी केलेली आहे. तर नक्की ही बातमी काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन हजारांची भाऊबीज. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जी भाऊबीज भेटणार आहे शासनाकडून त्याचा त्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी हा प्राप्त झालेला आहे. मंगळवारपासून म्हणजेच की आजपासूनच हे पैसे सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. प्रत्येक वर्षी कर्मचाऱ्यांना भाऊबीज देण्यात येते, मात्र दिवाळीनंतरच भाऊबीज मिळते असा कर्मचाऱ्यांचा आतापर्यंतचा अनुभव आहे. पण यंदा मात्र दिवाळीपूर्वी शासनाने पैसे वर्ग करण्यात आले आहेत. शासनाचे पैसे यावेळेस दिवाळी अगोदरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भेटणार आहेत. राज्य सरकारच्या अनेक योजना निधी अभावी रखडल्या असतानाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भाऊबीजेसाठी मात्र तरतूद करण्याची तत्परता शासनाने येथे दाखवलेली आहे. सांगली जिल्ह्यात बघा दोन हजार सातशे तीन अंगणवाडी सेविका आहेत, तर दोन हजार दोनशे पन्नास मदतनीस आहेत. एकूण चार हजार नऊशे त्रेपन्न जणींना खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये हे जमा केले जाणार आहेत. एकूण नव्याण्णव लाख सहा हजार रुपयांची रक्कम ही आजपासूनच कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागात शुक्रवारी निधी वर्ग करण्याची प्रक्रिया गतीने सुरू होती. राज्यात एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविका व मदतनीसांना भाऊबीज देण्यात येते. त्यासाठी चाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. दरम्यान अंगणवाडी कर्मचारी संघटनेने आम्हाला भाऊबीज नको, बोनस द्या अशी मागणी केली होती. दोन हजार रुपयांची भेट नको तर किमान एक वेतन म्हणजे एका महिन्याचं मानधन बोनस म्हणून द्या अशी त्यांची मागणी होती. इतर सर्व कर्मचाऱ्यांना बघा ताईंनो, जे काही इतर सर्व कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस मिळतो, मग अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बोनस का नाही असा सवाल देखील संघटनेने उपस्थित केला होता. पण शासनाने यंदा भाऊबीज वेळेत देऊन कर्मचाऱ्यांना समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरंच संघटनेने केलेली मागणी ही खूप महत्त्वपूर्ण आहे. दोन हजार रुपयामध्ये सेविका व मदतनीस ताईंसाठी काही सुद्धा होत नाही. वाढता वाढती महागाई पाहता अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मानधन सुद्धा कमीच भेटत आहे. त्यांना मानधन वाढ करून भेटावे सेविका व मदतनीस यांच्या मानधनात जास्त तफावत सुद्धा असू नये अशी माझी मागणी आहे. तसेच दिवाळी बोनस दोन हजार रुपये न देता सरसकट संपूर्ण एका महिन्याचं मानधन द्यावं अशी मागणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा करत आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या के एम मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या.
व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.